नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पब्लिक म्हणते की जालन्यामधनं कल्याण काळे विजयी होतील. आणि का कल्याण काळे विजयी होतील तर आणखी एक सर्वे देखील आपल्या समोर आलेला आहे. प्रशांत किशोर यांच्याकडनं हा सर्वे देण्यात आलेला आहे. कंडक्टेड बाय प्रशांत किशोर असं यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे. मंडळी, हा तो सर्वे आहे आणि या सर्वेमध्ये आपण पाहू शकतो की opinion poll conducted by Prashant Kishor असं लिहिण्यात आलेलं आहे. आणि या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला जालना लोकसभा मतदारसंघाचं चित्र बघण्यासारखं आहे. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड अशा लोकसभा मतदारसंघाचं गणित त्यांनी या सर्वेमध्ये मांडलेलं आहे. तर किती असणारे लीड किंवा किती लाख मतांनी निवडून येऊ शकतात, त्यांचं पर्सेंटेज किती असणार आहे बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी आपण जालना जिल्ह्यात जालना लोकसभा मतदारसंघात किती मतदान झालंय, कोणत्या विभागात किती मतदान झालंय आणि कोणत्या विभागात कुणाला मतदान जास्त पडू शकतं हे थोडक्यात जाणून घेऊयात. तर जालना लोकसभामध्ये सिल्लोड, फुलंब्री, पैठण, बदनापूर, जालना आणि भोकरदन असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी सिल्लोड विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर फुलंब्री विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर पैठण विधानसभा मतदारसंघ, बदनापूर, जालना शहर आणि भोकरदन असे विधानसभा मतदारसंघात तर एकूण मतदान दोन हजार एकोणावीसला चौसष्ट पॉईंट पाच टक्के झालं होतं, ते दोन हजार चोवीसला अडुसष्ट पॉईंट तीस टक्के झालं आहे. म्हणजे जवळपास चार टक्के मतदान वाढलेलं आहे आणि या वाढलेलं मतदान कुणाच्या पारड्यात पडत आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघूयात कोणत्या विभागात, कोणत्या विधानसभा मतदार क्षेत्रात किती मतदान झालेलं आहे ते. तर सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये अडुसष्ट पॉईंट चौदा टक्के मतदान झालेलं आहे आणि सिल्लोड हा मतदारसंघ जो आहे, विधानसभेचा मतदारसंघ जो आहे तो अब्दुल सत्तार यांचा विधानसभेचा मतदारसंघ आहे आणि अब्दुल सत्तार हे सध्या रावसाहेब दानवे यांचे निकटवर्ती आहेत. रावसाहेब दानवे यांना अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून ताकद मिळणार आहे असं बोललं जात आहे. परंतु सिल्लोड हा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. त्याचबरोबर सिल्लोड शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मुस्लिम बहुल मतदार हे वास्तव्यास आहेत आणि त्याचा परिणाम हा निश्चितच या मतदारसंघामध्ये जाणवू शकतो. मुस्लिम बंधूंचं मतदान हे काँग्रेसला आतापर्यंत होत आलेलं आहे आणि आता यावेळेस काँग्रेस तसेच शिवसेना, जी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे ती उद्धव ठाकरे यांची शिवसेना, त्याचबरोबर शरद पवार यांची राष्ट्रवादी हे एका गटामध्ये आहेत आणि त्याचा देखील फायदा इकडे कल्याण काळे तसेच काँग्रेसला मिळू शकतो. त्यामुळे या सिल्लोड मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर देखील बघायला आपल्याला मिळू शकते. पुढचा मतदारसंघ आहे फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. सदुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के मतदान हे फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून नोंदवण्यात आलेलं आहे आणि फुलंब्री हा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातोय, कारण जालना लोकसभा मतदारसंघामधला फुलंब्री हा विधानसभा मतदार क्षेत्र जे आहे ते कल्याण काळे यांचं होम ग्राउंड आहे आणि निश्चितच कल्याण काळे यांचं होम ग्राउंड असल्यामुळे कल्याण काळे यांचा दबदबा फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचं नेटवर्क अत्यंत चांगलं आहे, गावागावापर्यंत त्यांचं नेटवर्क बघायला मिळतं. त्यामुळे फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रामधनं कल्याण काळे हे लीड घेतील. त्याशिवाय फुलंब्री आणखी एक महत्त्वाचा मुद्दा फुलंब्रीचा असा आहे की कल्याण काळे यांचेच निकटवर्ती राहिलेले काही वर्षांपूर्वी कल्याण काळे यांच्या समवेत राजकारणात सुरुवात केलेली आणि मराठा आरक्षण लढ्यामध्ये अग्रेसर असलेले मंगेश साबळे यांचं गाव देखील फुलंब्री विधानसभा क्षेत्रामध्येच आहे. गेवराई पायगा हे त्यांचं गाव आहे. गेवराई पायगाचे ते सरपंच आहेत आणि जालना लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी या फुलंब्री मतदारसंघातून तसेच पैठण सिल्लोड या मतदारसंघातून चांगला दम भरलेला आहे आणि त्यामुळे मंगेश साबळे हे देखील एक महत्त्वाचे उमेदवार होऊन बसलेले आहे. आता जालन्यामध्ये दुरंगी लढत बघायला मिळेल असं सांगितलं जात होतं, पण मंगेश साबळे यांनी ज्या पद्धतीनं स्वतःला जे प्रमोट केलेलं आहे किंवा त्यांनी प्रचाराची धुरा ज्या पद्धतीनं सांभाळलेली आहे ती बघता मंगेश साबळे हे देखील एक तिसरे हुकमी एक्के म्हणून समोर येणार आहेत जालना लोकसभा मतदारसंघात. आणि निश्चितच या दोघांमध्ये विजय कुणाचा होतो यामध्ये देखील मंगेश साबळे हे किती मतदान घेतात हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मंगेश साबळे हे फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रातूनच येतात आणि फुलंब्रीमध्ये सदुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के मतदान झालंय. तर फुलंब्री हा कल्याण काळे यांचा होम ग्राउंड असल्यामुळे कल्याण काळे यांचं पारडं हे फुलंब्रीमधनं निश्चितच चांगलं जाणवत आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे पैठण. पैठणमध्ये सत्तर पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झालंय. पैठण हा देखील मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे जालना लोकसभा मतदारसंघात. आता पैठण हा मतदारसंघामध्ये संदीपान भुमरे हे तेथील स्थानिक आमदार आहेत आणि संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार असल्याने पैठण या विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचं लक्ष फार जास्त नव्हतं असं सांगितलं बोललं गेलं. त्यामुळे निश्चितच या गोष्टीचा फटका हा रावसाहेब दानवे यांना बसू शकतो. त्याचबरोबर कल्याण काळे आणि मंगेश साबळे यांनी पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये अक्षरशः रान उठवलेलं आहे आणि मंगेश साबळे यांचा प्रचंड असा प्रतिसाद पैठण या विधानसभा क्षेत्रातून बघायला मिळालेला आहे. त्यामुळे पैठण या विधानसभा क्षेत्रामध्ये कल्याण काळे यांचं देखील नात्यागोत्यांचं राजकारण आहे, त्यांचे देखील नातेवाईक आणि मराठा समाजातील त्यांचे निकटवर्तीय हे पैठण विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात असल्याचं बोललं जातं आणि त्यामुळे या नातेवाईकांच्या राजकारणामधनं प कल्याण काळे यांना प्रचंड मोठा फायदा हा पैठण विधानसभा क्षेत्रातून होऊ शकतो असं देखील बोललं जातं. पुढचा मतदारसंघ आहे बदनापूर मतदारसंघ. बदनापूर या मतदारसंघाचे विधानसभेचे आमदार हे नारायण कुचे आहेत आणि नारायण कुचे हे रावसाहेब दानवे यांचे निकटवर्तीय मानले जातात. परंतु रावसाहेब दानवे आणि नारायण कुचे यांच्या विरोधात जी वक्तव्य मराठा आंदोलनाच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं करण्यात आलेली होती आणि त्या वक्तव्यानंतर नारायण कुचे यांना अक्षरशः माफी मागावी लागलेली होती. तर या गोष्टीचा फटका हा निवडणुकीमध्ये बिलकुल जाणवणार आहे आणि बदनापूर याच मतदारसंघामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला होता, ज्या बदनापूर मतदारसंघामध्ये अंतरवाली सराटी तसेच अंबड तालुका येतो. अंबड तालुका हा अत्यंत महत्त्वाचा या दृष्टिकोनातून होऊन जातो आणि त्यामुळे बदनापूर या भागात देखील रावसाहेब दानवे यांना थोडीशी पिछाडी बघायला मिळू शकते आणि या भागात कल्याण काळे हे आपल्या सगळ्या सोयऱ्यांच्या राजकारणावरती तसेच मराठा आणि ओबीसी या वादावरती किंवा मराठा आणि ओबीसी या घटकांवरती ही जी निवडणूक बेस झालेली आहे त्यामुळे कल्याण काळे यांच्याकडे झुकतं माप जाईल असं बदनापूर विधानसभा क्षेत्रातून सांगितलं जात आहे. त्यामुळे कल्याण काळे हे बदनापूर या विधानसभा क्षेत्रातून लीडमध्ये असू शकतात असं देखील बोललं जात आहे. तर आता जालना शहर, जालना शहरात कल्याण काळे, रावसाहेब दानवे, मंगेश साबळे अपक्ष उमेदवार, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचा देखील प्रभाव हा बघायला मिळू शकतो. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी किती मतदान हे ते घेतात ते यावरती या सगळ्या गोष्टींची गणितं अवलंबून राहणार आहे. त्याचबरोबर जालना शहरामध्ये जे नेते आहेत, स्थानिक नेते, ते कल्याण काळे यांनी त्यांना खुश केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे निश्चितच त्यांची अंदरुनी ताकद ही कल्याण काळे यांच्या मागे जालना शहरातून मिळणार असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि कल्याण काळे तसेच रावसाहेब दानवे दानवे यांनी देखील ऐन टायमावरती स्थानिक नेत्यांना जवळ घेत त्यांना आश्वासनं दिलेली होती आणि ती आश्वासनं आता जर का कामाला आली तर रावसाहेब दानवे यांना जालना शहर विधानसभा क्षेत्रातून चांगला फायदा मिळू शकतो आणि या मतदारसंघात, जालना विधानसभा मतदारसंघात ही काटेकी टक्कर आपल्याला बघायला मिळेल. भोकरदन, भोकरदनमधनं देखील अत्यंत चुरशीची ही लढाई होणार आहे, कारण सगळ्यात जास्त टक्केवारी भोकरदनमधनं मतदानाची समोर आलेली आहे. बहात्तर पॉईंट पन्नास टक्के मतदान भोकरदनमधनं झालेलं आहे आणि भोकरदन हा रावसाहेब दानवे यांचा होम ग्राउंड आहे, बालेकिल्ला आहे. भोकरदनमधनं त्यांचे सुपुत्र हे विद्यमान आमदार आहेत आणि या संपूर्ण भोकरदन परिसरात त्यांचं सगळ्यात मोठं नेटवर्क मानलं जातं. परंतु दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये जे काही कॉन्ट्रॅक्टर्स मंडळी आहेत किंवा ते जे काही जवळचे नेते मंडळी आहेत किंवा जे सरपंच आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, या सर्व मंडळींना ज्या पद्धतीनं मागच्या पाच दहा वर्षांमध्ये प्रेम मिळालेलं आहे, आता हे प्रेम दोन्ही पद्धतीचं आहे, तुम्ही लक्षात घेऊ शकता. भोकरदनमधनं या सर्व मंडळींना जे प्रेम दानवे फॅमिलीकडनं मिळालेलं आहे, मग ते आमदार संतोष दानवे असतील किंवा रावसाहेब दानवे स्वतः असतील, या दोघांकडनं जे प्रेम मिळालेलं आहे ते प्रेम किती काम करतं हे देखील बघणं जालना लोकसभा मतदारसंघातील भोकरदन या विधानसभा मतदार क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता ह्या प्रेमाने जर का चांगलं काम केलं तर निश्चितच रावसाहेब दानवे हे पुन्हा एकदा भोकरदनमध्ये ॲज युज्युअल प्रत्येक मतदानाच्या वेळेस जशी लीड घेतात तशी लीड भोकरदनमधनं घेतील. पण हे प्रेम जर का विरोधात गेलं तर निश्चितच या ठिकाणी काळे देखील खूप चांगली फाईट देतील. त्यामुळे भोकरदन ह्या मतदारसंघात खूप चांगला प्रतिसाद हा कल्याण काळे तसेच मंगेश साबळे यांना बघायला मिळालेला आहे. स्पेशली मंडळी, <clears throat> एक आवर्जून तुम्हाला सांगावंसं वाटतं की जाल जालना लोकसभा मतदारसंघात पैठण, फुलंब्री, फुलंब्रीचा काही भाग हा छत्रपती संभाजीनगरचा शहरातला भाग येतो. मग वरुड, त्याचनंतर पिसादेवी, त्याचनंतर अगदी आमच्या मुकुंदवाडी या विभागापर्यंत हा शहराचा भाग फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रात येतो. तर फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रात ज्यावेळेस रावसाहेब दानवे यांचे प्रचाराचे दौरे होते त्यावेळेस मराठा समाजाच्या वतीने असंख्य वेगवेगळ्या घोषणाबाजी करण्यात आल्या, त्यांचे रस्ते थांबवण्यात आले आणि त्याच विधानसभा क्षेत्रात ज्यावेळेस मंगेश साबळे हे प्रचारासाठी आले त्यांची अक्षरशः ढोल मिरवणूक अंगावर खांद्यावरती घेऊन त्यांना मिरवण्यात आलं. तर या गोष्टींचा फटका फायदा कसा बसू शकतो हे देखील तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि फुलंब्री, पैठण, सिल्लोड या भागात या प्रतिष्ठित नेत्यांना म्हणजे थांबवण्यात आलं होतं, त्यांना येऊ देत दिलं गेलं नव्हतं. परंतु मंगेश साबळे आणि कल्याण काळे यांना तशा पद्धतीच्या रोषाला सामोरं जावं लागलं नाही. उलट का मंगेश साबळे यांचा तर सत्कार सन्मानच या प्रत्येक ठिकाणी बघायला मिळाला. तर ही ती काही महत्त्वाची मुख्य कारणं आहेत जालना लोकसभा मतदारसंघात की ज्यामुळे जालना लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना हा रंगलेला आहे आणि महाविकास आघाडीचे कल्याण काळे हे आता बाजी मारू शकतील असं बोललं जात आहे. तर कल्याण काळे हे या विधानसभा क्षेत्रातून बाजी मारतील असं आता उघडपणे सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तशा पद्धतीचा एक सर्वे देखील आलेला आहे आणि या सर्वेमध्ये कल्याण काळे यांना पाच पॉईंट चार लाख मतं मिळतील, ती सेहेचाळीस टक्के असतील. तर रावसाहेब दानवे यांना पाच पॉईंट दोन लाख मतं मिळतील आणि ती चौवेचाळीस टक्के असतील असं या सर्वेच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. मंडळी, ही अत्यंत धक्कादायक खळबळजनक माहिती सध्या समोर येते. आपण बघू शकता हा सर्वे जो आहे तो कंडक्टेड बाय प्रशांत किशोर यांच्या नावाने सध्या व्हायरल झाला आहे आणि हा किती ऑथेंटिक आहे किंवा याच्यावरती किती काम झालेलं आहे हे आपल्याला सांगता येणार नाही, परंतु सोशल मीडियामध्ये हा प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. जालना कल्याण काळे प्र रावसाहेब दानवे, तर कल्याण काळेंना पाच पॉईंट चार लाख मतं मिळतील जी शेहेचाळीस टक्के असतील आणि बी जे पीचे रावसाहेब दानवे यांना पाच पॉईंट दोन लाख मतं मिळतील जी चौवेचाळीस टक्के असतील. या ठिकाणी कल्याण काळे हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात, साधारणतः वीस एक हजाराच्या फरकाने ते विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं या सर्वेच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. तर मंडळी, हा अत्यंत महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट असा सर्वे सध्या कंडक्ट केला जातोय आणि या सर्वेच्या माध्यमातून कल्याण काळे हे विजयाच्या जवळ जातील असं देखील सांगितलं बोललं जाऊ लागलं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.